ओम नमः शिवाय. आनंदी ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. लहान मुलांची मानसिकता आणि त्यांच्या स्वभावातले दुर्गुण ह्या विषयावरचा भाग 1 हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तो तुम्ही सर्वांनी पाहिलाच असेल अशी मी अपेक्षा करते. आणि आज आपण याचा 2 भाग हा पाहणार आहोत. मागच्या भागामध्ये मी तुम्हाला सांगितलं की लहान मुलांच्या जर वागण्यामध्ये तुम्हाला भांडकुदळ स्वभाव किंवा आक्रोश करणं, किंचाळणं, उद्धटपणाने बोलणं, उलटं बोलणं, शिवेगाळ करणं किंवा कारण नसताना भांडणं उकरून काढणं किंवा अगदी एखाद्याला मारहाण करणं अशा प्रकारचे जर दुर्गुण हे त्यांच्या पालकांना अगदी त्यांचं वय वर्ष साधारण 7-8 ह्या वयोगटापासून किंवा अगदी 6 वर्षाचं मूलसुद्धा काही वेळेला असं वागतं, तर असे जर दुर्गुण त्यांना दिसून आले तर त्यांनी खूप ह्याच्याकडे सावधगिरीने बघण्याची गरज आहे. अगदी काटेकोरपणे पालकांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि या बाबतीत पालकांची भूमिका अगदी महत्त्वाची आहे. आता लहान मुलांमध्ये हे सगळे दुर्गुण निर्माण होण्याचं कारण काय, हे जे आपण मागच्या भाग 1मध्ये पाहिलं की त्यांच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये असलेली ग्रहांची स्थिती आणि विशेष करून पापग्रहांची स्थिती, जसं की मंगळ, हर्षल, शनी, राहू या पापग्रहांची स्थिती त्यांच्या कुंडलीमध्ये बघणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी माझं तुम्हा सर्व पालकांना अगदी कळकळीचं सांगणं आहे की असे जर दुर्गुण तुमच्या बालकामध्ये तुम्हाला जर दिसून येत असतील आणि जर दिवसेंदिवस ते वाढतच असतील, त्याचं प्रमाण वाढत असेल त्यांच्या वागण्यामध्ये जे काही वाईट गुण आहेत ते, तर तुम्ही त्यांची कुंडली अत्यंत चेक करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतर कुंडलीमध्ये बाबा कुठल्या ग्रहामुळे हे दुर्गुण निर्माण होत आहेत ते तुम्ही तपासून पाहणं गरजेचं आहे आणि ते तुम्हाला एकदा समजलं की मग त्या ग्रहासाठीचा उपाय करणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त चांगले फायदे मिळतील. जनरली आपण सोशल मीडियावर सगळे जे काही व्हिडिओ पाहतो ते जनरल उपाय सांगितले जातात की हा ग्रह खराब असेल तर हा उपाय करा, या ग्रहाचं बळ कमी असेल तर हा उपाय करा. पण तुम्हाला नेमकं माहीत असणं गरजेचं आहे की तुमच्या बालकाच्या कुंडलीमध्ये नेमका कुठला ग्रह खराब आहे, नेमका कुठला ग्रह बलवान करायची गरज आहे, हे आधी तुम्ही जाणून घ्या आणि त्यानुसार उपाय करा आणि तरच तुम्हाला त्याचे चांगलं फळ मिळेल. आता मागच्या भाग 1मध्ये मी जे काही सांगितलं आहे की पापग्रहांची स्थिती, आता आज भाग 2 बनवण्याचं मुख्य कारण काय, तर फक्त पापग्रहांची नाही तर शुभग्रहांची स्थिती ही सुद्धा खूप महत्त्वाची आहे. शुभग्रह कोणते, तर चंद्र, बुध, शुक्र तसंच रवी म्हणजे सूर्यदेवता, या चारही ग्रहांची स्थिती कुंडलीमध्ये त्या बालकाच्या बघणं फार गरजेचं आहे. आता चंद्र म्हणजे काय, तर मनाचा कारक, म्हणजे प्रत्येक व्यक्तीचं मन, त्या मनामध्ये निर्माण होणाऱ्या विविध भावना, त्यामुळे मनाची म्हणजे चंद्राची स्थिती बघणं गरजेचं आहे. बुध म्हणजे बुद्धीचा कारक, बुद्धी म्हणजे काय, तर लहान बालकाची बुद्धी, त्याची अभ्यासातली प्रगती त्याच्यावर अवलंबून असते. त्याचप्रमाणे त्याची लेवल ऑफ थिंकिंग आणि टाईप ऑफ थिंकिंग हे दोन्ही प्रकार, म्हणजे मूल चांगले विचार करतंय का वाईट विचार करतंय, लेवल ऑफ थिंकिंग ते महत्त्वाचं आहे. तर त्या दृष्टीने बुधाची स्थिती फार महत्त्वाची आहे. त्याचप्रमाणे त्याचे बोलण्याची पद्धत या दृष्टीने सुद्धा बुध महत्त्वाचा आहे. आणि सूर्यदेवता, सूर्यदेवता म्हणजे काय, तर व्यक्तीचा आत्मा.
बरोबर? तर ह्या तीनही गोष्टी. त्याचप्रमाणे शुक्र, शुक्र म्हणजे भावनांशी घनिष्ठ संबंध असलेला ग्रह, म्हणजेच काय तर राग, द्वेष, मत्सर हे दुर्गुण की प्रेमळपणा, आपुलकी एखाद्याविषयी, जिव्हाळा हे चांगले गुण, तर हे शुक्रावर अवलंबून आहे. त्यामुळे या चारही ग्रहांची स्थिती बघणं गरजेचं आहे. आता हे मी तुम्हाला एक इथे कुंडली सांगते, एक एक्सप्लेन करून दाखवणारी कुंडली, की जर का एखाद्या लहान बालकाच्या कुंडलीमध्ये चंद्र, बुध, शुक्र किंवा सूर्यदेवता, रवी हे जर ग्रह बिघडलेले असतील, हे जर ग्रह कमकुवत स्थितीमध्ये असतील तर काय परिणाम त्या बालकाला, त्या व्यक्तीला आणि त्याच्या पालकांना भोगावे लागतात, कुठल्या लेवलपर्यंत घटना घडू शकते किंवा काय अबाधित असं वाईट असं त्यांच्या आयुष्यामध्ये घडू शकतं, हे आपल्याला एका उदाहरणावरून इथं चांगलं समजेल. चला तर मग आपण एक इथं कुंडली मी प्रस्तुत करते, ती सगळी तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या. हा मुलगा आहे ठाण्याचा, जन्मतारीख आहे 28 एप्रिल 2007, जन्मवेळ आहे पहाटे 2:46, जन्मठिकाण ठाणे जसं मी म्हणलं तसं, राशी आहे सिंह, सिंह राशी आहे. आता आपण पुढची स्लाईड बघूयात. याचे पंचांगाचे डिटेल्स आहेत या मुलाचे. शुक्ल पक्ष एकादशी होती त्या दिवशी, तिथी शनिवार होता, नक्षत्र आहे पूर्वा, चरण आहे 4, योग आहे ध्रुव आणि करण आहे विष्टी. विष्टीकरण काय दाखवतो तर कितीही व्यक्ती चांगले प्रयत्न केले, जसं सक्सेसच्या दृष्टीने सुद्धा म्हणते मी, चांगले प्रयत्न केले तरी त्याच्या नशिबाला थोडं कमीच यश येतं, अशा प्रकारचं हे विष्टीकरण आपल्याला दाखवतं. आता आपण ह्या सगळ्या बर्थ डिटेल्सनुसार त्याची जन्मलग्न कुंडली पाहूयात. आता ही त्या मुलाची जन्मलग्न कुंडली आहे. सांगायचं तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा जो मुलगा आहे वयाच्या 14व्या वर्षी, म्हणजे 14 पूर्ण होऊन त्याला 15 वर्ष चालू होतं आणि त्यावेळेला त्यानं त्याच्याच एरियात राहणाऱ्या जवळच्याच मुलाच्या बाबतीत अत्यंत बेदम त्याला मारहाण केली. म्हणजे तो मुलगा अक्षरशः मरता मरता वाचला, अक्षरशः रक्तबंबाळ अवस्था त्या मुलाची झालेली होती आणि त्या मुलाबरोबर त्याची साधारण 1 ते 1.5 वर्ष भांडणं होत होती आणि ते त्याच्या पालकांच्या कधीच माहीत नव्हतं. त्याच्या पालकांना ही गोष्टी म्हणजे ते अज्ञानी होते. घरामध्ये तर तो व्यवस्थित वागायचा, व्यवस्थित म्हणजे उद्धटपणा, पालकांना उलटं बोलणं, एखादं कुठली गोष्ट पालकांनी सांगितली की ती अजिबात ऐकायची नाही, काहीतरी स्वतःच चालू ठेवायचं, स्वतःच काहीतरी करत राहायचं, ह्या गोष्टी त्याच्या घरात होत्या. पण पालकांना कुठे माहीत होतं की ह्याचं पुढे जाऊन पर्यवसान हे अशा प्रकारच्या वाईट घटनेमध्ये आणि गुन्हेगारी प्रवृत्तीमध्ये होईल हे पालकांना काही माहीतच नव्हतं. म्हणजे पालकांचं थोडं तरी इथं दुर्लक्ष झालेलं आहे. तर आता आपण कुंडली बघूयात.
ही जन्मलग्न कुंडली आहे या मुलाची. पहिल्या स्थानामध्ये 11 अंक आहे. 11 अंक म्हणजे कुंभ राशी, म्हणजे थोडक्यात लग्न राशी ही कुंभ आहे आणि त्याची चंद्र राशी ही सिंह आहे. 5 अंक म्हणजे सिंह राशी, सिंह राशी आहे. पहिला स्थान काय दाखवतं तर व्यक्तीचा स्वभाव, त्याचं व्यक्तिमत्व, त्याचं दिसणं, त्याची पर्सनॅलिटी. त्याचप्रमाणे त्याचा स्वभाव म्हणजे त्याची बोलण्याची पद्धत, समोरच्याचं आपण म्हणतोय की समोरच्याला रिस्पॉन्स देण्याची पद्धत. काही लोक असे असतात की समोरची व्यक्ती काही बोलायला लागली की ऐकूनच घेत नाही, स्वतःचंच खरं करतात, हेकेखोरपणा करतात. तर अशा प्रकारचं जे काही स्वभावात दुर्गुण वगैरे असतात तर ते आपल्याला पहिल्या स्थानावरनं खूप चांगल्या प्रकारे आणि अगदी उघडपणे कळून येतात त्याची कुंडली बघितल्यानंतर. या ठिकाणी पहिल्या स्थानामध्ये जर तुम्ही बघितलं तर मंगळ, हर्षल आणि राहू हे तीनही पापग्रह आहेत, अगदी तीव्र प्रकारचे पापग्रह आहेत आणि ते अगदी क्लोज कंजंक्शनमध्ये आहेत एकमेकांच्या, त्यांच्या डिग्रीज अगदी क्लोज आहेत. जसं की मंगळ 22, राहू 19 आणि हर्षल 23. त्याचप्रमाणे चंद्र, चंद्र म्हणजे मी म्हणल्याप्रमाणे मनाचा कारक, म्हणजे आपलं मन. प्रत्येक गोष्ट ज्यावेळेला आपण एखादी गोष्ट करतो त्यावेळेला आपलं मन, आपल्या मनामध्ये काहीतरी विचार येतात आणि त्यानुसार आपण कृती करत असतो. या ठिकाणी मन, मनाचा कारक चंद्र हा 23 डिग्रीजवर आहे. ह्याचा अर्थ या तीनही पापग्रहांची पूर्ण सातवी दृष्टी या ठिकाणी या चंद्रावर आहे आणि ती पण अगदी क्लोज डिग्रीजमध्ये आहे. त्यामुळे काय झालेलं आहे, या कुंडलीमध्ये चंद्राला बळच नाही अजिबात, चंद्र अत्यंत कमकुवत स्थितीत आहे. आता ह्या चंद्राचं बळ आपल्याला वाढवलं पाहिजे, त्याच्यासाठी उपाय करायला पाहिजेत, ते उपाय मी तुम्हाला नंतर सांगते. आता दुसरा मुद्दा म्हणजे मी जसं मगाशी म्हणलं तसं बुध, बुध या ठिकाणी कुठं आहे तर मेष राशीमध्ये आहे. कुंडलीच्या तिसऱ्या स्थानामध्ये एक अंक मेष राशीमध्ये आहे आणि तो रवीच्या युतीत आहे. बहुत करून बऱ्याच जणांच्या कुंडलीमध्ये रवी आणि बुध एकमेकांच्या युतीत असतात, कारण की बुध हा ग्रह रवी ग्रहाच्या सर्वात जवळचा ग्रह असतो अवकाशामध्ये, त्यामुळे मोस्ट ऑफ the कुंडल्यांमध्ये तो आपल्याला युतीमध्येच दिसतो. काही कुंडल्यांमध्ये फक्त पुढच्या स्थानात गेलेला दिसतो. या ठिकाणी आता रवी बुध युती असली तरीसुद्धा हे कशाचं स्थान आहे तर समाजामध्ये तुमचं वावरण्याचं स्थान आहे, समाजामध्ये तुम्ही स्वतःला जे काही एक्सप्रेस करता ते स्थान आहे. त्या ठिकाणी काय झालंय, मेष राशीमध्ये बुध आहे, मेष राशी मंगळ राशी आणि मंगळ आणि बुध एकमेकांचे कट्टर शत्रू, म्हणजे या ठिकाणी काय झालेलं आहे तर शत्रूच्या राशीमध्ये आहे. शत्रूच्या राशीमध्ये बुध ज्या वेळेला आपल्याला आढळतो म्हणजेच मेष राशीमध्ये, तर त्या व्यक्तीची अत्यंत कुठलीही गोष्ट सहन करण्याची कपॅसिटी नसते, अत्यंत थयथयाट करणारी आणि अत्यंत चंचल अशी व्यक्ती असते, मनाप्रमाणे वागणारी. सगळ्यात म्हणजे बाह्य परिस्थिती ही त्या व्यक्तीला अजिबात सहन होत नाही, अतिशय चंचल वृत्ती असते आणि भांडकुदळसुद्धा. आता या ठिकाणी मेषेचा बुध आहे तर ही स्थितीसुद्धा कमकुवत आहे, बुध कमकुवत आहे. आता आपण शुक्र बघूयात. या ठिकाणी शुक्र जो आहे तो स्वतःच्याच राशीत आहे, वृषभ राशीमध्ये चतुर्थ स्थानात आहे. हे चतुर्थ स्थान म्हणजे काय दाखवतं, आई वडिलांचं स्थान, आईचं स्थान विशेष करून. त्याचप्रमाणे वास्तू, ज्या वास्तूमध्ये आपण राहतो ते घर. आता इथं वृषभाचा शुक्र आहे स्वराशीचा, म्हणजे घरची परिस्थिती चांगली आहे या मुलाची, हे आपल्याला कुंडली बघताच कळत आहे. म्हणजे घरची परिस्थिती चांगली आहे कशा अर्थाने, तर जे मुलगा मागेल ते आई वडील देतात आणि तेच ह्या ठिकाणी झालेलं आहे. ज्यांना ज्या ज्या गोष्टी मागितल्या ते पालक देत गेले, थोडंसं दुर्लक्ष केलं, त्याच्या स्वभावाकडे त्यांनी कधीही बारकाईने बघितलं नाही, त्याच्या वृत्तीकडे, आणि त्यामुळे ही घटना घडली. तर इथं परिस्थिती चांगली दाखवते, त्यामुळे पालकांचा चुकीच्या पद्धतीने मुलाला सपोर्ट झाला, चुकीच्या पद्धतीने. त्याच्यानंतर आपण आता बघूयात की शनी या ग्रहाची स्थिती काय आहे. तर शनी कुठे आहे? एक तर शनी लग्नेश आहे. लग्नेश म्हणजे काय? परत स्वभावाचा कारक. पहिल्या स्थानामधले ग्रह स्वभाव दाखवतात. तसंच लग्न राशीचा जो लॉर्ड आहे स्वामी, कुंभ राशीचा स्वामी शनी, तो षष्ठात आहे. षष्ठ स्थान हे पुन्हा कशाचं स्थान आहे? तर आपण ज्या समाजामध्ये वावरतो, राहतो, ज्या एरियात राहतो तिथल्या लोकांशी आपली बोलण्याची पद्धत, वागण्याची पद्धत ही सगळी या स्थानावरनं आपण कळते. त्याचप्रमाणे आपले समाजातले शत्रू आपल्या चुकीच्या बोलण्यानी, चुकीच्या वागण्यानी आपले शत्रू निर्माण होत असतात, ते हे स्थान दाखवतं. इथं आहे शनी, म्हणजे इथं पुन्हा पापग्रह आला, म्हणजे हे सुद्धा स्थान कमकुवत आहे. त्याच्यानंतर आता आपण ही सगळी ग्रहस्थिती पाहता इथे काय आपल्याला मेन कळलेलं आहे, इथे ज्युपिटर आहे. गुरुची स्थिती जर आपण पाहिली तर मित्र राशीचा आहे, वृश्चिक राशीमध्ये मंगळाच्या राशीमध्ये मित्र राशीचा गुरु आहे, पण तो दशम स्थानात आहे. दशम स्थान म्हणजे काय? त्याचं कर्मस्थान. पुढे जाऊन एखादं लहान मूल त्याच्या आयुष्यामध्ये नोकरी करणार आहे का स्वतःचा बिझनेस करणार आहे की त्याचं स्वतःचं प्रोफेशन असणार आहे, या त्याचं करिअर थोडक्यात, हे सगळं आपण दशम स्थानावरनं पाहतो. त्यामुळे इथं तसं पाहिलं तर आत्ता ही घटना जी काही घडली त्या बाबतीत ह्या गुरुचा काहीच संबंध नाही आहे. हा गुरु त्याला नंतर फळं देणार आहे, जेव्हा तो ॲक्टिव्ह होईल, जेव्हा तो 20 वर्षाच्या पुढं होईल त्यावेळेला. आता इथे काय झालेलं आहे, गुरुची पाचवी दृष्टीसुद्धा नाही आहे या ग्रहांवर. इथे केंद्रयोग आहे. गुरु काय आहे? केंद्रयोगात आहे, म्हणजे काय इथं संघर्ष आहे. पुन्हा एकदा गुरु हा शुभग्रह आहे, पण हे पापग्रह तीन तीन इथं असल्यामुळं त्यांचे त्या स्थितीमुळं एवढे दुर्गुण, एवढा तापटपणा, एवढा क्रूरपणा, एवढा आक्रोश त्या मुलामध्ये निर्माण झालेला आहे की ह्या गुरुची इथं काहीही उपयोगच होत नाही आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. तर इथं केंद्रयोग आहे, तसाच इथंही केंद्रयोग आहे. भावना, त्या मुलाच्या भावना आणि पापग्रह ह्यांच्यामध्ये काय एक प्रकारचा केंद्रयोग म्हणजे काय दाखवतो? संघर्ष दाखवतो, खिचातानी, तू योग्य का मी योग्य, तू पहिला की मी पहिला, अशी वृत्ती इथं दिसली. इथं पण तेच दिसलं आणि इथं तर पूर्ण सातवी दृष्टी आहे, चंद्र पूर्णपणे कमकुवत झाला. तर आता ही झाली कुंडली तुम्हाला एक्सप्लेन करून. आता इथं काय करायला पाहिजे, सगळ्याच बालकांच्या कुंडलीत चंद्र हाच ग्रह कमकुवत असेल असं नाही. काही बालकांच्या कुंडलीत इथं बुध असेल, काही बालकांच्या कुंडलीत इथं शुक्रही असेल. म्हणजे काय झालं, पापग्रहांची चंद्रावर, बुधावर किंवा शुक्रावर कोणत्याही शुभग्रहावर असलेली दृष्टी, पूर्ण सातवी दृष्टी ही वाईट. त्याचप्रमाणे केंद्रयोग हा सुद्धा वाईट. म्हणजेच मंगळाची चौथी दृष्टी, मंगळाला स्पेशल चौथी दृष्टी असते, चौथी आणि आठवी. इथं चौथी दृष्टी आहे शुक्रावर, मंगळाची चौथी दृष्टी आहे, ती पण वाईटच.
म्हणजे काय होतात, भावना विचलित होतात. म्हणजे आता मुलगा चांगला बोलतोय वगैरे तर एक 10 मिनिटांनी परत तो सरकेल, काहीतरी त्याच्या डोक्यात येईल, तसाच काहीतरी वागेल. अशा प्रकारच्या भावनांमध्ये अप्स अँड डाऊन्स दाखवतो. हर्षल, शुक्र हर्षल केंद्रयोगसुद्धा भावना अस्थिर स्वरूपाच्या दाखवतो. अजिबात भावना स्थिर नसतात त्या व्यक्तीच्या. अशा प्रकारे सगळी ही कुंडलीची जी काही स्थिती आहे, कुंडलीतल्या ग्रहांची जी काही स्थिती आहे, त्याच्यामुळे या मुलाची मानसिकता ही अतिशय विचित्र, हेकेखोर, विक्षिप्त, आपण म्हणूया चिडखोर, रागीट, उद्धट किंवा अगदी भांडणं करणं, अगदी भांडकुदळपणा, मुद्दामून भांडणं उकरून काढलं, उगाचच एखादा चांगला वागतोय तो आपला त्याच्या मार्गाने त्याच्या रस्त्याने व्यवस्थित चाललाय, उगाचच त्याला काहीतरी टोकायचं, त्याला काहीतरी बोलायचं आणि अगदी हाणामारीपर्यंत प्रकरण न्यायचं. अशा प्रकारचा स्वभाव हा या बालकाचा आपल्याला इथं कुंडलीत दिसतोय. आता ह्याच्यावर उपाय करणं गरजेचं आहे. आता दुसरी एक आपण कुंडली बघूया. जसं तुम्हाला लवकर उपाय मी सगळ्यात शेवटी सांगते व्हिडिओच्या. आता दुसरी एक कुंडली बघूया. दुसरी म्हणजे ही कुंडली कुठल्याही व्यक्तीची नाही आहे, माझ्याकडे आलेली कुंडली नाही. जी आता पहिली कुंडली आपण पाहिली ती माझ्याकडे आली होती, पण कधी जी वाईट घटना, जी मारहाण त्यानं केली त्याच्यानंतरनं त्या मुलाच्या पालकांनी मला कन्सल्टेशनसाठी कॉल केला. ते म्हणले असं का होतं आहे मॅडम, काय झालं असेल बघा, असं कसं झालं, आम्हाला अगदी म्हणजे आमच्यासाठी खूप शॉकिंग आहे, आम्ही खूप चिंतेत आहोत, टेन्शनमध्ये आहोत की आता ह्या मुलाचं काय करायचं बाबा, काय होणार ह्याचं पुढं जाऊन. तर त्यांना मी सांगितलं की तुम्ही जर आधी कुंडली बघितली असती की सुरुवातीला अगदी पहिल्यांदा किंवा दुसऱ्यांदा फार तर त्याच्या वागण्यात जर तुम्हाला दुर्गुण दिसला असता, तुम्ही तेव्हाच जर सावधगिरी बाळगली असती तर ही घटना घडण्यापासून टळली असती, तुम्ही उपाय केले असते, कारण की तेवढा अवधी मिळाला असता. आता इथं जर ग्रहदशा पाहिली तर अगदी 6 काय 5 वर्षाचं सुद्धा मूल वात्रट असतं. ही अशी जर मंगळ, हर्षल आणि राहू ही स्थिती जर पहिल्या स्थानात असेल तर अगदी 5 ते 6 वर्षाचं मूल वात्रट, अतिशय हूडपणा करतं ते मूल. एका जागी एक तर ते स्थिर बसत नाही, खूप चंचल आणि खूप विचित्र स्वभावाचं ते मूल असतं. तर त्यांना ते निश्चितच जाणवलं असेल ना, पण त्यांनी काय केलं, लाड केले त्या मुलाचे, त्यांनी दुर्लक्ष केलं आणि सगळ्या सोयी त्याला पुरवत गेले. ही त्यांची खूप मोठी चूक झाली आणि त्यामुळे ती घटना घडली, त्यांना सामोरं जायला लागलं त्या घटनेला. आता चांगल्या पद्धतीने तुम्हाला अजून एक कळण्यासाठी काय, आपण ती सेम डेट बघूयात. म्हणजे त्या मुलाचीच डेट मी इथं ठेवलेली आहे, 28 एप्रिल 2007. त्याच्यानंतर जर मगाचं टायमिंग काय होतं, पहाटे, म्हणजे 28 तारीख लागली, 27 संपली आणि 28 लागली आणि पहाटेचे 2:46. आता काय झालं, 28 तारीख सुरू झाली म्हणजे सूर्य उगवला, 28चा दिवस उगवला आणि दुपारचे 4 वाजताचं मी टायमिंग घेतलेलं आहे मुद्दामून. तर आता पाहूयात ग्रहांची स्थिती काय आहे. दुपारी 4 वाजता जी व्यक्ती सपोज एखादी व्यक्ती दुपारी 4 वाजता जन्माला आली तर त्याची राशी असेल कन्या. ठीक आहे, आता पुढची स्लाईड बघूया. पंचांगाचे डिटेल्स काय असतील या दुसऱ्या व्यक्तीचे, जे आपण उदाहरणादाखल फक्त घेतोय बरं का. शुक्ल पक्ष द्वादशी असेल, मगाशी शुक्ल पक्ष एकादशी होती, आता शुक्ल पक्ष द्वादशी, शनिवारच आहे आणि त्याचा करण आहे भव. ठीक आहे, आणि योग आहे व्याघाती. आता ह्या सगळ्या डिटेल्सनुसार जन्मलग्न कुंडली कशी चेंज होते ती आपण पाहूयात.
आता या ठिकाणी या दुसऱ्या व्यक्तीची कुंडली जी अननोन आहे, आपण फॉर एक्झाम्पलसाठी घेतोय. 6 नंबरनी कुंडली सुरू होतीये. 6 नंबर म्हणजे कन्या राशी, म्हणजे ह्या कुंडलीची लग्न राशी आहे कन्या. तिथं चंद्र स्थित आहे. चंद्र म्हणजे काय, पुन्हा मनाचा कारक, मन. ठीक आहे. आता त्याच्यानंतर आपण दुसरी जर स्थिती बघितली सगळ्यात महत्त्वाची, मगाच्या कुंडलीत काय होतं, हे 3 ग्रह कुठे होते, चंद्र, हे 3 ग्रह त्याच राशीत आहेत, राशी बदलणार नाहीये, स्थान बदललं, फक्त स्थान बदललं. का, तर टायमिंग बदललं. आधी पहाटेचं टायमिंग होतं, आता दुपारी 4चं टायमिंग घेतलं. त्यामुळे काय झालं, 6 नंबरनी कुंडली सुरू झाली आणि जी मगाची ग्रहस्थिती होती, जे तीनही पापग्रह एकमेकांच्या क्लोज कंजंक्शनमध्ये होते, ते कुठे आले, कुंडलीच्या षष्ठ स्थानात. कुंडलीचं षष्ठ स्थान म्हणजे पुन्हा एकदा तुम्ही ज्या एरियात राहता, सोसायटी किंवा समाजात वावरता, पुढे जाऊन काहींचा बिझनेस असेल, मार्केटमध्ये तुम्ही वावरता, तुमचे त्याच्यानंतर बिझनेस रायव्हल्स असतात असं आपण म्हणूयात. तर ते जे स्थान आहे, आता ह्या ठिकाणी काय, बालक लहान आहे म्हणजे जिथं तो राहतोय किंवा शाळेमध्ये आपण म्हणूयात, शाळेमध्ये तो ज्या जातोय त्या शाळेमध्ये टीचरबरोबरचं त्याचं रिलेशन, बरोबरची त्याच्या वर्गातली मुलं, ह्यांच्याबरोबर तो कसा वागतोय, बोलतोय, कसा उद्धटपणाने वागतोय किंवा चांगला वागतोय, हे सगळं हे स्थान दाखवते. तर मगाची ग्रहस्थिती इथं आली म्हणजे काय, थोडक्यात काय, इथं पुन्हा भांडकुदळ वृत्ती आलीच. लग्न बदललं, ह्या 3 ग्रहांची स्थिती बदलली, तरीसुद्धा स्वभाव भांडकुदळ. म्हणजे ह्या कुंडलीमध्ये सुद्धा आपण टायमिंग चेंज केल्यानंतर जी कुंडली येते त्याच्यामध्ये सुद्धा हेच आपल्याला दिसतंय की मंगळ हर्षल बेसिकली युती जी आहे ना, ती अत्यंत अत्यंत व्यक्तीमध्ये क्रोध निर्माण करणारी युती आहे. एक घाव दोन तुकडे, अगदी आपण म्हणतो ना, डोळ्याची पापणी लवते ना लवते तोपर्यंत काहीतरी कृती करून ती व्यक्ती मोकळी होते. अजिबात आपण म्हणूया केअरफुल थॉट, केअरफुल थिंकिंग कुठलीही कृती करण्या अगोदर त्या माणसाच्या कुठंही नसते, अगदी जरासुद्धा नसते. अतिशय क्रोध उत्पन्न करणारी होती आहे. आणि परत राहू, राहू मंगळ राहू म्हणजे इथं काय झालं, परत मंगळ राहू अंगारक योग म्हणजे काय, अंगार म्हणजे काय, परत राग, क्रोध, अतिशय रागाने लालबुंद होतो बघा काही काही व्यक्तींचा चेहरा, तशा प्रकारचा हा राग इथं आपल्याला दिसतोय. त्याचप्रमाणे राहू हा पापग्रहांबरोबर इथं कुंभ राशीमध्ये, राहू हा स्वतःच्या राशीमध्ये, कुंभ राशीमध्ये, त्याचप्रमाणे तो स्वतःच्या नक्षत्रातही आहे, तरीसुद्धा या ठिकाणी मंगळ हर्षल या दोन पापग्रहांबरोबर राहू काय करतोय, या व्यक्तीला मिसगाईड करतोय, वाईट मार्गाला जाण्यासाठी प्रवृत्त करतोय, हे आपल्याला इथं दिसतंय. म्हणजे जिथं राहतो, शाळेमध्ये जातो, तिथं नुसती भांडणं, हाणामारी, शिव्या देणं, आक्रोश करणं, एखाद्याच्या अंगावर ओरडणं, किंचाळणं, हा प्रकार सगळा इथं आपल्याला दिसतोय. त्याचप्रमाणे बुध, बुध म्हणलं तो मेषेचा बुध कुठं आला, मगाशी इथं होता तृतीय स्थानात, सो आपण जिथं राहतो त्या एरियात किंवा समाजाच्या स्थानात होता, तो आता इथे अष्टम स्थानात आला. अष्टम स्थान म्हणजे तुम्हाला काय दाखवतं, तर सगळ्या प्रकारच्या अडचणी, अडथळे, थोडक्यात सगळी दैन्यावस्था. म्हणजे काय, मेषेत एक तर तो मेष राशीमध्ये, शत्रूच्या राशीमध्ये, आणि त्यात तो अष्टम स्थानात. अष्टम स्थानातला बुध हा कुठल्याही अँगलनी चांगला नाही आहे अष्टम स्थानातला बुध, तर हा सुद्धा इथे खराब झालेला बुध आहे. त्यानंतर रवी तिथंच आहे, उच्चीचा रवी आहे, मेष राशीतला रवी आहे म्हणजे उच्च राशीतला रवी आहे, पण स्थान नाही ना चांगलं. रवी ज्यावेळेला अष्टम स्थानात पडतो त्यावेळेला त्या व्यक्तीला सक्सेस ही अतिशय उशिरा मिळते किंवा चांगले गुण जर एखाद्या व्यक्तीच्या अंगी असतील तरी त्या गुणांची त्याच्या कुचंबणा होते, त्याला यश मिळत नाही किंवा कामाच्या ठिकाणी कलिग्जकडून त्याला सपोर्ट मिळत नाही, त्याच्या बॉसकडून त्याला सपोर्ट मिळत नाही, थोडक्यात यश त्याला चांगल्या प्रकारचं मिळत नाही. अशा प्रकारचा हा रवी इथे अष्टम स्थानामध्ये जरी उच्च राशीमध्ये असला तरी तेवढा काही तो चांगला नाही. त्याच्यानंतर आपण शुक्र जर पाहिला तर शुक्र इथे फक्त या दुसऱ्या कुंडलीमध्ये जी उदाहरणाची कुंडली आहे तिथे शुक्र भाग्यात आहे. भाग्यातला शुक्र, स्वराशीतला शुक्र या ठिकाणी आहे वृषभेचा, तर तो काय दाखवतो, तुम्हाला परदेशगमन योग दाखवतो, धार्मिक यात्रा काही वेळेला दाखवतो पुढे जाऊन तुमच्या आयुष्यामध्ये. त्या गोष्टी वेगळ्या आहेत. आपण आजचा जो विषय आहे त्या विषयाशी संबंधित ही ग्रहदशा मी तुम्हाला सांगितली. तर आता एकंदरीत काय झालेलं आहे, ह्या दोन कुंडल्या मी तुम्हाला एक्सप्लेन केल्या. इथं काय झालं, इथं चंद्र ह्या ठिकाणी मगाशी काय झालं, चंद्रावर चंद्र इथे होता, हे ग्रह इथे होते, चंद्रावर ह्या तीनही पापग्रहांची पूर्ण सातवी दृष्टी होती म्हणून चंद्र कमकुवत होता. इथं चंद्र पहिल्या स्थानात आहे, केंद्रामध्ये कुठलाही ग्रह नाही. 6, 9, 12 आणि 3 ही चार स्थानं जी आहेत ती कुंडलीची केंद्रस्थानं आहेत. यामध्ये फक्त चंद्रच आहे केंद्रात. आता केंद्रामध्ये चंद्र आहे, त्याच्यावर तसं पाहिलं तर सातवी दृष्टी नाही आहे, पण ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, चंद्र, चंद्रमंगळ, चंद्र हर्षल, चंद्र राहू हा काय झालेला आहे, षडाष्टक योग झालेला आहे. आणि त्याचप्रमाणे आपण जर इथं बघितलं तर या ठिकाणी 1, 2, 3, 4, 5, 6 म्हणजे काय झालेलं, बुधचंद्र हा सुद्धा एक प्रकारचा षडाष्टक योग आहे. थोडक्यात मला असं म्हणायचं आहे की पहिल्या स्थानामध्ये जरी चंद्र हा शुभग्रह असला तरीसुद्धा व्यक्तीचा भांडकुदळपणा, चिडखोर वृत्ती, एखाद्याला मारण्याची वृत्ती, भांडायची वृत्ती, शिव्या द्यायची वृत्ती ही काही इथं कमी झालेली नाही. आता हे सगळं कुंडली एक्सप्लेनेशन मी तुम्हाला केलं, कुंडली आपलं एक्सप्लेनेशन आता संपलेलं आहे. आता उपाय करणं गरजेचं आहे, उपाय तर करणं गरजेचं आहे. आता उपाय काय करायचे, ज्या बालकांच्या कुंडलीमध्ये जसं आपण ह्या दोन्ही कुंडल्या बघितल्या की चंद्र पहिल्या कुंडलीत विशेष करून चंद्र पूर्णपणे कमकुवत अवस्थेत आहे, काय केलं पाहिजे, सगळ्यात पहिल्यांदा जास्तीत जास्त त्या बालकांनी पांढऱ्या रंगाचे कपडे वापरायचे. शाळेला जाताना युनिफॉर्म असतो तो वेगळ्या रंगाचा असतो, पण इतर वेळेला जास्तीत जास्त पांढऱ्या रंगाचे कपडे वापरायचे. त्याच्यानंतर लाल रंगाचे, डार्क ब्लू म्हणजे नेव्ही ब्लू कलर, त्याचप्रमाणे हां विशेष करून नेव्ही ब्लू आणि रॉयल ब्लूसुद्धा, नेव्ही ब्लू, रॉयल ब्लू आणि काळ्या रंगाचे आणि डार्क लाल म्हणजे आपण म्हणतो ना एक व्हायब्रंट रेड कलर, तो वापरायचा नाही अजिबात, जास्तीत जास्त करून टाळायचा पूर्णपणे. त्याच्यानंतर दर सोमवारी त्या बालकांच्या म्हणजे असं छोटं जे बालक असेल त्याच्यामध्ये चंद्र जर कमकुवत असेल तर दर सोमवारी महादेवांच्या म्हणजे भोलेनाथांच्या मंदिरात जाऊन तिथं पिंडीवर त्यांच्या पाण्याचा म्हणजे जलाचा अभिषेक. चंद्र कशाचा कारक आहे? जलकारक चंद्र, जलाचा कारक. जलाचा अभिषेक करायचा आहे पहिला आणि त्याच्यानंतर दुधाचा अभिषेक करायचा आहे. आणि ओम नमः शिवाय हा अभिषेक करत असताना सुद्धा मंत्र तिथे मंदिरात म्हणायचा आहे. त्याचबरोबर मंदिरातली पूजा संपवून तुम्ही घरी आल्यानंतर घरामध्ये सुद्धा देवाच्या पुढे बसून ओम नमः शिवाय हा मंत्र 108 वेळा रुद्राक्षाच्या माळेवर म्हणायचा आहे. हा झाला एक उपाय पहिला. कपड्यांचं सांगितलं, पांढऱ्या रंगाचे कपडे जास्तीत जास्त वापरायचे आहेत. शक्य झालं तर चांदीचा एक पातळ छोटा तुकडा हा त्या लहान मुलाच्या सॅकमध्ये शाळेत जाताना छोटासा तुकडा एवढा एवढा, जर अगदीच शाळेमध्ये परवानगी नसेल तर नका ठेवू, पण जर परमिशन असेल, जर तुम्ही टीचरशी बोललात आणि टीचरला जर सांगितलं आधी तर तुम्ही ठेवू शकता. त्याचं कंपास बॉक्स आहे किंवा त्याचं सॅक आहे, त्याच्यामध्ये तुम्ही चांदीचा थोडासा असा पातळ चांदीचा एवढा एवढा तुकडा चौकोनी स्क्वेअर पीस हा ठेवायचा आहे. त्याच्यानंतर मूनस्टोन नावाचं एक क्रिस्टल आहे, तर त्याचं ब्रेसलेट त्या मुलाला तुम्ही घालू शकता किंवा अगदी माळसुद्धा परिधान करू शकता. त्याचीसुद्धा शाळेत आता हल्ली परमिशन असते. ब्रेसलेट घालायला तर मोस्ट ऑफ the स्कूल्समध्ये परमिशन देतात. अगदी 10-11 वर्षाचं मूल असेल तरीसुद्धा तुम्ही क्रिस्टल अगदी बिनधास्त वापरू शकता. जसं की आपण पर्ल म्हणूयात, चंद्राचं रत्न कुठलं आहे तर मोती आहे, किंवा सूर्यदेवतेचं रत्न कुठलं तर रुबी आहे, किंवा मंगळाचं रत्न म्हणलं आपण पोवळं आहे. ही जी काही रत्न असतात ती जास्त पॉवरफुल असतात आणि साधारणपणे ही रत्न आहेत ती 16 ते 18 वर्ष वयोगटापर्यंत, साधारणपणे 18 वर्षापर्यंत घालण्याची आम्ही शक्यतो परमिशन देत नाही. पण हे जे काही क्रिस्टल्स आहेत ते अगदी तुम्ही 10-11 वर्षाच्या मुलाला सुद्धा घालू शकता. मूनस्टोन नावाचा क्रिस्टल तुम्ही घालू शकता, त्याची ज्वेलरी मिळते, तर ते पेंडंट पण मिळतं आणि ब्रेसलेट पण मिळतं. तर ते ब्रेसलेट किंवा पेंडंट तुम्ही घालू शकता. आणि चांदीच्या चेनमध्ये ते हे घालायचं, पेंडंट घालायचं मूनस्टोनचं. आणि काय, दोन मुखी रुद्राक्ष पण परिधान करायचं आहे, सोमवारच्या दिवशी परिधान करायचं आहे. रुद्राक्ष हा लाल आणि पिवळ्या धाग्यामध्ये घालायचा आहे किंवा चांदीच्या चेनमध्ये पण मिळतो सेट केलेला, तर तो दोन मुखी आणि 16 मुखी दोन्हीपैकी कुठलाही रुद्राक्ष तुम्ही घालू शकता. सोमवारच्या दिवशी घालायचा आहे. रुद्राक्ष घातल्यानंतर सुद्धा सेम 108 वेळा ओम नमः शिवाय हा मंत्र जपायचा आहे. आणि आधीसुद्धा रुद्राक्ष आणल्यानंतर तो गाईच्या दुधामध्ये भिजवून ठेवा थोडासा, अगदी होल नाईट आदल्या दिवशी बुडवून ठेवला तरी चालेल. दुसऱ्या दिवशी सकाळी तो रुद्राक्ष त्या दुधामधून काढायचा आहे, त्याच्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर पाण्याने धुवायचा आहे, स्वच्छ पांढऱ्या स्वच्छ वस्त्रांनी तो पुसून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दोन हातांच्या ओंजळीमध्ये त्या बालकाने तो रुद्राक्ष पकडायचा आहे आणि आधी एनर्जाईज करायचा आहे ते रुद्राक्ष. लोकं म्हणतात जिथून आपण घेतो आम्ही एनर्जाईज केलेला आहे, तरीसुद्धा नाही, आपण पुन्हा एनर्जाईज करायचा. घेऊन 108 वेळा ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्ही म्हणू शकता, किंवा शक्य झालं तर ओम त्र्यंबकम यजामहे हा जो मृत्युंजय मंत्र आहे भोलेनाथांचा, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम, तो जो मंत्र आहे तो तुम्ही म्हणायचा आहे. तो 108 वेळा म्हणा आणि त्याच्यानंतर रुद्राक्ष परिधान करून झाल्यानंतर 108 वेळा ओम नमः शिवाय म्हणा. हे सोमवारच्या दिवशी शुक्ल पक्षामध्ये, शुक्ल पक्षातल्या सोमवारी रुद्राक्ष परिधान करायचं आहे. मूनस्टोनसुद्धा, मूनस्टोनचं ब्रेसलेट किंवा पेंडंट हे सुद्धा शुक्ल पक्षातल्या सोमवारी परिधान करायचं आहे. हे सगळे तुम्ही उपाय करायला लागल्यानंतर अगदी तुम्हाला 6 ते 8 महिन्यामध्ये रिझल्ट्स मिळतील, फार तर फार एका वर्षामध्ये. पण लोकांना कसं असतं, इन्स्टंट रिझल्ट हवे असतात. मॅडम किती दिवसात मला गुण येईल, असं नाही. तुम्ही जर मनापासून प्रयत्न केले, देवाला स्मरून तुम्ही जर प्रयत्न केले तर तुम्हाला निश्चितच अगदी 3 ते 4 महिन्यात फरक दिसायला लागतो. फार तर फार 1 वर्षात. अगदीच मूल वात्रट असेल, भांडकुदळ असेल तर तुम्हाला 1 वर्षामध्ये याचा फरक जाणवेल. पण निदान 1 वर्ष तुम्ही पेशन्स ठेवलात तर अशी काहीतरी वाईट घटना घडायची तरी टळेल ना. आज त्या मुलाला रिमांड होममध्ये जायला लागलं, त्याच्या पालकांवर काय परिस्थिती निर्माण झाली असेल, काय किती ते चिंतेत असतील, म्हणजे काय, आणि नातेवाईकांमध्ये पुन्हा बदनामी झाली असेल, आजूबाजूला राहतात त्या लोकांमध्ये बदनामी झाली असेल, त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सर्वांचा बदलला असेल, म्हणजे किती हानी झाली त्यांची, किती नुकसान झालं, आर्थिक झालं, सामाजिक झालं. तर अशा प्रकारचं कुणाच्याही बाबतीत अशा वाईट त्यांना घटना घडू नयेत किंवा त्यांना अशा प्रकारच्या चिंतेला, काळजीला, वाईट मनस्थितीला सामोरं जायला लागू नये म्हणून पालकांची भूमिका यात सर्वात महत्त्वाची आहे. पालकांनी अतिशय काटेकोर वागलं पाहिजे. मुलावर अगदी आपण म्हणतो डोळ्यात तेल घातल्याप्रमाणे त्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे. अभ्यासाकडे त्याचं लक्ष दिलं पाहिजे, शाळेमध्ये त्याचं वागणं, घरी त्याचं वागणं, त्याच्यानंतर तो जर खेळायला जात असेल रोज डेली तर तिथं त्याचा बाबा फ्रेंड सर्कल कसा आहे, कोणत्या मित्रांमध्ये तो वावरतो हेही पाहिलं पाहिजे. अशा सगळ्या प्रकारची काळजी पालकांनी घेतली पाहिजे. आणि हे जर तुम्ही उपाय अगदी मनापासून आणि कन्सिस्टंटली, कुठल्याही गोष्ट जर आपण कन्सिस्टंटली केली तरच त्याचे आपल्याला चांगले परिणाम मिळतात. त्यामुळे माझं अगदी तुम्हाला कळकळीचं सांगणं आहे तुम्हाला सगळ्यांना की उपाय अगदी काही लोकं लगेच 1-2 महिने करतात, सोडून देतात. मॅडम 2 महिने मी केलं पण मला काहीच फरक नाही पडला, असं कसं होईल? फरक हा पडतोच. तुम्ही जर कन्सिस्टन्सी, सातत्य ठेवलं एखाद्या गोष्टीमध्ये, जसं अभ्यास जर सातत्याने केला तर आपल्याला परीक्षेत चांगले मार्क मिळतात, अभ्यासमध्ये सोडून दिला तर मिळतात का मार्क? नाही, तसंच आहे. त्यामुळे हे सगळे उपाय तुम्ही अगदी सातत्याने करा आणि खूप चांगले. त्याचबरोबर अजून एक जर सांगायचं राहिलं, मूनची कंडिशन, जसं मी आता म्हणलं मूनस्टोन, त्याच्याबरोबरीने जर मूनस्टोनबरोबर अजून एक ॲमेथिस्ट नावाचा क्रिस्टल आहे, तो सुद्धा एकदम काल्मिंग एनर्जी तुम्हाला देतो, मन शांत करतो. त्याचप्रमाणे मुलाचा, त्या लहान मुलाचा फोकस, कॉन्सन्ट्रेशन ह्या गोष्टी वाढतात, माइंड क्लॅरिटी येते, अगदी केअरफुल थिंकिंग तो करतो किंवा कुठलीही कृती ही त्याची केअरफुल, थॉटफुल असते आणि मेडिटेशनची सुद्धा त्याला आवड निर्माण होते जास्तीत जास्त. तर मूनस्टोनबरोबर ॲमेथिस्ट नावाचा जो क्रिस्टल आहे त्याचंसुद्धा तुम्ही ब्रेसलेट जर त्या लहान मुलाला घातलं तर अगदी उत्तम. तर अशा प्रकारची सगळी खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सर्वांना सांगितलेली आहे आणि ती सगळ्यांनी तुम्ही जास्तीत जास्त लोकांना ही माहिती तुम्ही शेअर करा, कारण की ज्ञान दुसऱ्याला देण्यानं वाढतं असं म्हणतात. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, मला सबस्क्राईब करा, तसंच इंस्टाग्रामवर सुद्धा हा मी व्हिडिओ लोड करणार आहे तर तिथे मला जास्तीत जास्त लोकांनी फॉलो करा अशी माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. आणि आता मी हा आजचा व्हिडिओ इथं संपवते. Thank you so much.